नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आज आपण आंबा आणि रवा वापरून सर्वांच्या आवडीचा पदार्थ करणार आहोत. आता हा नेमका काय पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला मस्त असे आपले तयार झालेले आंबे घ्यायचे आणि आपल्याला हवा आहे बारीक रवा. आता घेतलेला हा बारीक रवा ना बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत बघा जे आपण इथं दोन आंबे घेतलेत जे की तयार आहेत. आता इथं घेतलेले आंबे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता ह्याच्यातला आपण जो गर आहे ना तो वेगळा करून घेणार आहोत. इथं घेतलेला जो आंबा आहे ना तो हापूसचा आंबा आहे आणि हापूसचा आंबा म्हटलं की रंगसुद्धा छान असतो आणि खायला गोडीलासुद्धा खूप मस्त असा असतो. फळांचा राजा म्हणायला गेलं तर आंबा आणि सर्वांना फारच आवडतो. आता बघा आंब्याचा ना सीझन चालू आहे, जे की जिकडे तिकडे तुम्हाला आंबेच दिसत असतील. मग आंबे म्हटलं की आपण आंबे तर खातोच, पण आंब्यापासून वेगवेगळे पदार्थसुद्धा बनवतो बरे का. आता माझी आईसुद्धा ना अगदी असे वेगवेगळे पदार्थ बनवायचे जे की आम्हाला फार आवडायचे, जसं की आंब्याचा केक, आंब्याची बर्फी, त्याचबरोबर आंब्याचा रस, आमरस किंवा आंब्याची लस्सी, आंब्याची आईस्क्रीम, बरेच आंब्याचे पदार्थ बनतात. पण आज आपण त्यातलाच एक पदार्थ पाहणार आहोत, तो म्हणजे आंब्याचा केक. एकदम करायला सोपा आणि खायला टेस्टी एक नंबर. आता बघा तुम्हाला ना मी इथं आंब्याचा गर काढण्याच्या दोन पद्धती दाखवल्या, जी तुम्हाला चांगली वाटेल, जी तुम्हाला सोपी पद्धत वाटेल ते करू शकता. म्हणजेच की आंब्याच्या वरची सालं काढायची, मग तुम्ही गर गर काढू शकता, किंवा अशा आंब्याच्या फोडी करायच्या, मग तुम्ही असा गर काढलात ना तरीसुद्धा चालू शकता. जी पद्धत तुम्हाला आवडेल किंवा सोपी वाटेल तसा तुम्ही गर काढू शकता. आता बघा जे गराचे तुकडे मोठे आहेत ना ते थोडेसे असे सुरीने बारीक करून घेतलेत, कारण हा आता आपण गर आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. मग असे बारीक तुकडे असले ना तर मिक्सरला लगेच बारीक ह्याची छान प्युरी तयार होते. आता हा घेतलेला गर आपल्याला मोजून घ्यायचा आहे, कारण आंबे जर इथं मी दोन घेतले असले ना पण प्रत्येक वेळेस सगळ्यांचा आंबा सेमच असेल असा नाही. काही जणांचा आंबा छोटा असू शकेल किंवा काही जणांचा मोठा आंबा असू शकेल. तर इथं बघा पाऊण कप इतका आंब्याचा गर घेतलेला आहे, कारण एक कप इतका रवा वापरला ना त्याच्यासाठी पाऊण कप आंब्याचा गर घेतलेला आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता दूधसुद्धा इथं पाऊण कप घेतलं, त्याच्यातलं इथं थोडंच घातलेलं आहे पाव कप इतकं आणि बाकीचं अर्धा कप इतकं दूध बाजूला ठेवलेलं आहे. दूध घातल्यामुळे ना ह्या आंब्याचा गर जो आहे ना छान ह्याची बारीक प्युरी तयार होते मस्तपैकी, त्यामुळे दूधच घालायचं. तुम्ही हवं तर पाणी वापरू शकता. बघा एकदम मस्त असं इथं आपला आंब्याचा गर वाटून झालेला आहे. याच्यात जरासुद्धा आंब्याचे आपले तुकडे राहिलेले नाहीत बघा. आता तयार हा आंब्याचा गर आपण बाजूला ठेवून घेऊया. आता इथं आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये घेणार आहोत आपण रवा. रवा बघा आपल्याला इथं बारीकच घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल ना तर तो एकदा मिक्सरला फिरून घ्या, मग तुम्ही तो वापरू शकता. आपल्याला घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. रोज जे आपण चपातीसाठी वापरतो ना तेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे अर्धा कप इतकं. आता याच्यामध्ये दूध पावडर घालणार आहोत पाव कप इतकी. अगदी नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण ह्यानी चव टेस्ट मस्त येते बरं का दूध पावडरने.
आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं ना त्याची चव आणखीन वाढते. आता गोडीसाठी आपण वापरणार आहोत पिठी साखर. मोठी जी साखर असते का नाही ती मिक्सरला वाटून घ्यायची. झाली आपली इथं पिठी साखर. आपण बघा एक कप रवा घेतला होता ना, त्याच्यासाठी पाऊण कप इतकी पिठी साखर घेतले. आणि जो आंबा वापरला ना तो हापूसचा आंबा गोड, कारण आंबा हा तयार झालेला आहे, पूर्णपणे पिवळा होता बघा. आणि मुरलेला आंबा असला की आणखीन गोड लागतो, त्याच्यामुळे इथं मी साखरेचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. तुम्हाला हवं तर एक कप रव्यासाठी एक कप साखरेचं प्रमाण ठेवू शकता. आंबा कितपत गोड आहे तेवढं तुम्ही बघायचं. आता सुके जिने छान असे मिसळून झाले की आपण तयार केलेला जो आंब्याचा गर होता ना तो संपूर्ण घालून घेणार आहोत. आता मिक्सरच्या जारमध्ये ना बराच आंब्याचा गर लागला आहे, म्हणून मी थोडंसं दूध घालून ना छान असं हे भांडं कंगाळून घेतलं. म्हणजे आपल्या आंब्याचा जो गर आहे ना तो जरासुद्धा वाया जाणार नाही. तर आपल्याला ह्या सर्वांचा एकजीव करून घ्यायचा आहे बघा. आता इथं मी मिक्सरच्या मदतीने असं मिक्स मिसळून घेते. जे आता आपला अर्धा कप दूध उरलं होतं बघा आणखीन ते इथं वापरलेलं आहे. एकूण किती दूध लागलं तुम्हाला मी नंतर पुढे सांगतेच. थोडं थोडं करून दूध घालायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. एकदम दूध घातलं तर हे मिश्रण पातळ होण्याची सुद्धा शक्यता असते, म्हणून थोडं थोडं करून दूध घालायचं.
आता बरेच
जणांना असा प्रश्न पडतो की दूध नाही घातलं तर चालेल का? दूध नाही घातलं तर चालेल, तुम्ही इथं पाणी वापरू शकता, पण चवीत मात्र फरक पडतो. दूध घातल्यामुळे छान एकदम मऊसूत आणि चविष्ट आपला केक लागतो बरं का. पण आता ही पूर्णपणे तुमची आवड आहे. बघा छान असं मिसळून फेटून घेतलं, याच्यामध्ये गुठळा गाठी अजिबात नाहीत, एकदम स्मूथ असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण तयार झाल्यानंतर मगच वरून आपल्याला तेल वापरायचं आहे. तेलाचं प्रमाण सांगायला गेलं तर आपल्या तेलाच्या किटलीमध्ये बघा मध्यम आकाराची जी पळी असते ना ते एक पळी इतकं तेल घेतलेलं आहे. किंवा पाव कप जो असतो ना, जे की मगाशी मी दूध पावडर वापरले ना त्याच्या निम्मे इतकं तुम्हाला तेल घ्यायचं आहे. आता तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप घेऊ शकता, बटर घेऊ शकता, पण अगदी स्वस्तात मस्त केक होतो. तेल तर आपल्या घरी असतंच आणि माझी आई नेहमी तेल घालून केक करायची, म्हणून इथं मी सुद्धा तेलच वापरलेलं आहे. आता छान असं आपल्याला हे तेल ना ह्या मिश्रणामध्ये मिसळून जायला हवं, इतपत आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे बरं का. हे सर्व छान असं मिसळून झालं आहे, एकदम मस्त असं आपलं हे केकसाठीचं मिश्रण तयार झालं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण पाच मिनटं भिजत ठेवूयात, म्हणजे रवा जो वापरला ना तो फुलेल. आता आपण केक बेक करण्यासाठी वापरणार आहोत डबा. तुमच्याकडे कुठला छोटा मोठा असेल ना तो डबा घ्या. आता केक बेक करण्यासाठी बघा केक टीन वगैरे आहेत, पण पूर्वी असे डबा वगैरेच वापरायचे बरे. केक टीन नाही म्हणून बरेच जण केक करत नाहीत, पण घरातला कुठलाही स्टीलचा डबा वापरून ना तुम्ही परफेक्ट केक करू शकता.
अगदी
तुम्ही केक बेक करण्यासाठी ना कुकरचा डबा वापरलात तरीसुद्धा चालेल. आता इथं माझ्याकडे बटर पेपर होता म्हणून डब्याच्या आकाराचा बटर पेपर कापून ना त्याला सर्व बाजूनी असं तूप लावून घ्यायचं. जरी तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर काय करायचं, एक कोरं पान घ्यायचं, डब्याच्या आकाराचं कापून घ्यायचं आणि त्याला दोन्ही बाजूने तेल किंवा तूप लावून घ्यायचं. झाला तुमचा बटर पेपर तयार.
आता बघा इथं मी थोडीशी टुटी फुटी घेतले, त्याच्यामध्ये ना गव्हाचं पीठ घालून छान असं मिसळून घ्यायचं. म्हणजे टुटी फुटी जी आहे ना आपली केकमध्ये खाली दबली जाणार नाही, वर छान प्रकारे अशी राहते. अशी सगळी तयारी अगोदरच करून घ्यायची बरं का. म्हणजे केकचं मिश्रण तयार झालं की डायरेक्ट आपल्याला केक डब्यामध्ये घालून ना केक बेक करून घ्यायचा आहे. आता बघा रव्याचं मिश्रण अगोदर पातळ होतं, आता थोडंसं घट्ट झालेलं दिसत असेल, कारण रवा ना आपला फुलला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता, पण इथं ना मी बारीक चिरलेले पिस्ता, काजू, बदाम घातलेले आहे. आपण अगोदर जी टुटी फुटी ठेवली होती बघा पिठामध्ये घोळून, ती सुद्धा घालणार आहोत एक ते दीड चमचा. आता ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता सर्व असं आपण छान असं मिसळून घेणार आहोत. बघा आज आपण आंब्याचा केक करत असल्यामुळे ना ह्याच्यामध्ये मी दुसरा कुठलाही फ्लेवर दिलेला नाही, म्हणजे कुठलाही इसेन्स किंवा वेलची पूड घातलेली नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे वेलची पूड घालून मिसळू शकता. आता केक आपला छान फुलण्यासाठी बघा ह्याच्यामध्ये अर्धा चमच इतकं बेकिंग पावडर आणि पाव चमच इतका बेकिंग सोडा घालायचा आहे. थोडंसं याच्यावरती दूध घालूया आणि छान असं हे सुरुवातीला बघा वरून असं मिसळून घ्यायचं आणि मग पुन्हा ना छान असं हे मिसळून घ्यायचं आहे फटाफट आपल्याला. आत्ता इथं आपल्याला गडबड करून घ्यायची आहे बरं का, कारण ह्याच्यामध्ये सोडा हे बेकिंग पावडर घातल्यामुळे ना हे मिश्रण जरासुद्धा वेळ वाया न घालता खाली ठेवायचं नाही, लगेच केक बेक करायला ठेवायचं आहे, नाहीतर केक आपला फुलला जाणार नाही. केकचं मिश्रण बघा अगदी परफेक्ट आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, ह्या टाईपचं तुम्हाला ठेवायचं आहे. आता तयार आपलं केकचं मिश्रण ना हे मिसळून झाल्या झाल्या लगेच ह्या डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे, वेळ अजिबात वाया न घालवता. आता तुम्हाला दुधाचं प्रमाण सांगितलं नव्हतं बघा, तर दूध ना सुरुवातीपासून शेवटपर्यंत पावणे दोन कप इतकं लागलेलं आहे. आता तुम्हाला दुधाचं प्रमाण परफेक्ट सांगायला गेलं तर कमी अधिक लागू शकतं बरं का, एखादा दोन चमचा इकडं तिकडं, कारण रव्यावर गव्हाच्या पिठावर अवलंबून आहे, त्याच्यामुळे फक्त लागेल तसं ह्या टाईपचं मिश्रण होईपर्यंत दूध वापरायचं आहे. आता बघा मिश्रण घातल्यानंतर ना आपल्याला स्पॅच्युलाच्या मदतीने असं सुरुवातीला पसरून घ्यायचं आहे, म्हणजे मध्येतच आपला केक फुलला जाणार नाही. थोडंसं टॅप करून घेऊयात, म्हणजे केकमध्ये हवा भरली जाणार नाही, छान सगळीकडं आपला केक एकसारखा बेक होईल. वरून थोडेसे आपण छान दिसण्यासाठी काजू, बदाम, पिस्ता आणि टुटीफुटी घालून घेणार आहोत. ही पूर्णपणे तुमची आवड आहे, आवडत असेल तर वापरू शकता, अगदी नाही वापरत तरीसुद्धा चालेल. आता अगोदर ही एक पूर्वतयारी केली ती म्हणजे बघा कढई ना अगोदरच दहा मिनटं गरम करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये असं स्टँड ठेवलेलं आहे. आता हा आपण डबा नेऊन ठेवून ह्याच्यावरती घट्ट झाकण ठेवायचं आणि वरती काहीतरी वजनदार ठेवायचं. आता तुम्हाला थोडंसं इथं सेटअप दाखवते बघा, गॅस पूर्णपणे बारीक ठेवायचा आणि असा सेटअप आहे. आता इथं मी पस्तीस मिनिटानंतर पाहत आहे, तर मध्येच बघा थोडासा ओलसर केक दिसत आहे, म्हणजेच की आपला केक इथं तयार झालेला नाही, म्हणून पुन्हा झाकण ठेवून ना एक पाच ते सात मिनिटानंतर मी पाहणार आहे.
एक पाच मिनिटानंतर पाहिलं, आता एकूण ना चाळीस मिनटं झालेले आहेत. तर मध्येच बघा सुरी टाकून बघायची, एकदम आपली सुरी क्लीन येते, म्हणजेच की इथं आपला केक तयार झालाय असं समजायचं. जरा सुरी ओलसर आली तर आणखीन तुम्ही पाच मिनटं केक बेक करून घेऊ शकता. खाली कडे बघा किती स्वच्छ. बरेच जण ना केक बेक करत असताना ना खाल्ल्या भांड्यामध्ये मीठ टाकतात, पण मीठ टाकल्यामुळे ना आपली कढई पण खराब होते आणि ज्याच्यामध्ये आपण केक बेक करतो ना ते सुद्धा खाल्ल्या बाजूने खराब होतं, म्हणून काहीच खाली टाकायचं नाही.
आहे.
आता बघा हा डबा जो आहे तो खाली काढून ना ह्याच्यावरती एक कपडा झाकला आणि एक दहा मिनटं थंड होण्यासाठी असंच ठेवलं. वरून कपडा झाकायचा म्हणजे वरून केक कडक होत नाही, नरम राहतो. आता हा केक थंड झाल्यानंतर ह्याच्या कडा सोडून घेणार आहोत आणि हा केक असा पलटी करून घ्यायचा, पण थंड झाल्यानंतरच करायचा, गरम असताना करायला गेलात तर केक हा मध्येतनं तुटला जाईल. आता ह्याच्यावरचा आपण बटर पेपर काढून घेणार आहोत.
च्या केकमध्ये ना आपण गोडासाठी साखर वापरली, पण तुम्हाला जर गुळाचा केक हवा असेल तर ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच.
तर केकला जाळी बघा तुम्ही बाजूनी आणि किती फुगलाय बघा, अगदी मऊ लुसलुशीत झालेला आहे. रंगसुद्धा अगदी छान असा आलेला आहे, कुठलाही आपण रंग ह्याच्यामध्ये वापरलेला नव्हता. आता इथं कापून बघूयात, वरून तरी छान दिसतोयच, आता कापल्यावर सुद्धा तुम्हाला कळेल. बघा आतून किती जाळीदार, मऊ, लुसलुशीत, स्पंजी असा आपला केक झालेला आहे. अगदी स्वस्तात मस्त केक तयार होतो. आता हे जे इथं साहित्याचं प्रमाण सांगितलंय ते तुम्ही प्रमाण वापरून केक करू शकता, ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही. जर तुम्हाला प्रमाण समजलं नसेल ना तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका, तिथं सर्व साहित्याचं तुम्हाला परफेक्ट असं दिलेलं आहे. फक्त तुम्हाला इथं एकच काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे केक बेक करत असताना सारखं सारखं उकडून बघायचं नाही, नाही तर ना तुमचा केक सुरुवातीला फुलला जाईल आणि नंतर खाली बसला जाईल. आणखीन एक टिप सांगायला गेलं तर तुम्हाला ना केक शिजण्यासाठी कमी अधिक वेळ लागू शकतो. सर्व गॅसच्या आचेवरती अवलंबून ठरतं आणि केक बेक करण्यासाठी जी भांडी वापरलीत ना ते जाड आहेत, पातळ आहेत, त्याच्यावर आहे. त्याच्यामुळे ना तुम्हाला तीस मिनटं झाल्यानंतर बघायचं आहे केक आपला बेक झाला की नाही, त्याच्यावर तुम्ही पुढे पाच किंवा दहा मिनटं आणखीन केक बेक करून घेऊ शकता. आता बघा छान प्रकारे इथं मी केक कापलेला आहे. मुलांना ना आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या पडल्यात, काहीतरी चटरपटर खायला हवं असतं, मग बाहेरचे अनहेल्दी पदार्थ देण्याच्या ऐवजी बघा घरच्या साहित्यात हा आपला केक तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये कुठलंच साहित्य तुम्हाला बाहेर आणायचं नाही. रवा, गव्हाचं पीठ, दूध, आंबा हे तर आता आपल्या घरी असतंच असतं. आता वरून तर केक बघितलाच, आता मोडून सुद्धा बघा किती जाळीदार आतून मस्त असा आपला केक तयार झालेला आहे. बघा ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही.
नाही.
इथं सांगितलेलं साहित्याचं प्रमाण आणि सांगितलेल्या टिप्स वापरून तुम्ही सुद्धा हा आता ह्या सीझनला नक्की हा मँगो केक करून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का. हो, चॅनलला सबस्क्राईब केलं का नाही पटकन करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.